आता आमच्याकडे ST सुद्धा बंद झालेली 12ची. त्याच्या कारण ते म्हणले दिवाळीला गाड्या बाहेर कोकणात पाठवल्या, तिकडे ते चाकरमान्यांनी पाठवल्या.
का बरं? अजून आले नाही?
अजून ST आमच्याकडे चालू झाली नाही. आमची अजून ST बंद करून टाकली.
का बरं?
काय आता ते डेपोवालेलीच माहिती कशामुळे बंद केली होती.
तुम्ही विचारलं नाही का त्यांना काय?
ते म्हणतात बंद झाले, ST नाही आता, असंच त्यांचं उत्तर असते.
मग आता त्या ST जे येते समजा एकच येते का?
एकच येते.
मग एका STमध्ये समजा दोन बसच्या जे लोक असतील, प्रवासी असतील, तर ते एकाच बसमध्ये येतात.
तिने असं केलंय का आता जी भिवाड्याला बस जाते ती आंब्या हातवीला, म्हणजे भिवाडा करून आंब्या हातवीला जायचे, म्हणजे वळवली अशी.
अशी वळवले. नाही नाही.
मग त्याच्यासाठी आमच्या दळणवळणाचा मोठा प्रश्न, गंभीर प्रश्न. जुन्नरला जायचं म्हणलं का आमच्याकडे तेवढी एकच ST होती, ती पण बंद करून टाकली 12ची.
याच्यावरती कोणी गावकरी वगैरे कोणी आवाज नाही उठत? गावकरी वगैरे काय काय सांगत नाहीत?
भरपूर, पण गावकऱ्याले प्रशासन जमानत नाही ना तिथं. विचार नाही.
जुमानत नाही.
एखादा पुढारी जर आवाज उठवला तर त्याचा दबाव जरा थोडं विचार केला जातो.
तुम्ही हे जे प्रश्न आहेत
पण आम्ही सामान्य माणूस गेलो का ते ती उडवडीची बात म्हणजे उत्तरं देतात आम्हाला, असे जरा उद्धटपणे बोललं जातं आमच्याशी. गंभीर प्रश्न आमच्या इथं भरपूर जणांनी बाईट दिलेली आहेत, म्हणजे सरपंचांना पण दिलेले, कार्यकर्त्यांनी पण दिलेले आहेत.
बाईटचा इफेक्ट होत नाही असं म्हणायचं?
हा, होत नाही.